देवा तांबे, व्यासपीठावर आमचे दुसरे सहकारी गायके साहेब, इतर सर्व सन्माननीय प्रमुख अतिथी आणि समोर उपस्थित असलेले विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले सर्व पुरस्कारार्थी, त्यांचे परिवार, त्यांचा मित्रपरिवार. सर्वप्रथम 2 दिवसानंतर देवाचा वाढदिवस आहे, त्यासाठी आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र संस्थेच्या वतीनं, शांतिदूत परिवाराच्या वतीनं ॲडव्हान्समध्ये देवा तांबे यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन. ईश्वराने त्यांना या पवित्र कार्यासाठी उदंड शक्ती देवो, निरोगी भरपूर आयुष्य देवो, असं ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, निसर्ग आपल्याला भरभरून देतो, मग ते हवा असेल, पाणी असेल, अन्न असेल, आणि तेही त्याच्या पद्धतीनं त्याच्या नियमाचं अनुसरण केलं तर ते उत्कृष्ट प्रतीचं देतो. परंतु दुर्दैवानं आपल्याकडून त्याचं रक्षणही होत नाही आणि संवर्धन तर पुढचा लांब प्रश्न आहे. बदलत्या समाजव्यवस्थेमध्ये, बदलत्या जीवनशैलीमध्ये या निसर्गाला काही परत करावं लागतं ही भावना आपण विसरत चालल्यामुळं त्याचे किती वाईट परिणाम होतात ते राहीबाईंनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं. संध्याकाळी आपण झोपेपर्यंत शेकडो विविध प्रश्न आपल्याला भेडसावतात आणि हा संघर्ष चालू असताना हा जो अतिशय महत्वाचा मानवाच्या अस्तित्वाचा हा जो प्रश्न आहे पर्यावरणाचा, त्याकडे दुर्दैवानं दुर्लक्ष होतंय. आणि हे प्रश्न आणि हे आव्हानं एवढी मोठी आहेत की एकटी राहीबाई असेल, एकटं देवा तांबे असेल किंवा अशा छोट्या संस्था असेल, यांच्या कामानं ही हानी भरून निघणार नाही. त्यासाठी घराघरात देवा तांबे, घराघरात राही तयार होणं गरजेचं आहे. त्यामुळं हे पवित्र कार्य आपण करताय, त्याच्याही पुढे चालून या निसर्गाच्या, या पर्यावरणाच्या हानीसाठी जे कारणीभूत असणारे गोष्टी आहेत त्या किमान आपल्यापासून त्याची चांगली सुरुवात व्हावी, शाळा महाविद्यालयापासून त्याची सुरुवात व्हावी आणि याचं सामाजिक किंवा समाज प्रबोधनाचं काम मोठ्या प्रमाणावर प्रत्येकानं हाती घेतलं जावं. जसं आता राहीबाईंनी सांगितल्याप्रमाणे विषमुक्त शेतीसाठी शेतकऱ्यांना प्रबोधन करणं, त्याच्या शेतमालाला, त्यांनी पिकवलेल्या मालाला चांगला भाव मिळवणं आणि तसे पदार्थ आपण घेतलो तर ते शेतकऱ्यालाही प्रोत्साहन ठरेल.
दुसरं आहे, कोळशापासून वीज होते, परत त्याच्यात पर्यावरणाची हानी होते. तेव्हा जिथे जिथे शक्य आहे, शासनाने त्याच्या परीने आपल्या पातळीवरती भरपूर प्रयत्न करतायत, तर जिथे जिथे शक्य आहे तिथं सौर ऊर्जेचा वापर अगदी आपल्यापासून सुरुवात करून तो वाढवला पाहिजे. दुसरं, जे डिझेल आणि पेट्रोलवरती चालणारी वाहनं आहेत, ज्याच्यामुळे प्रदूषणाची लेवल आपण वेगवेगळ्या शहरातली, ग्रामीण भागातल्याही शहराची बघितली तर अतिशय आरोग्याला हानिकारक अशी ही परिस्थिती आहे. तेव्हा ज्यांना ज्यांना शक्य आहे, ज्यांची ऐपत आहे, त्यांनी हळूहळू दुचाकी असेल, तीन चाकी असेल, चार चाकी असतील, इलेक्ट्रिकवर चालणारी वाहनं असतील, सीएनजीवर चालणारी वाहनं असतील, जे जे नवीन बदल आपल्याला उपलब्ध आहेत त्याचं त्याचं आपण संवर्धन केलं पाहिजे. आणि आज बराचसा वेळ झालेला, अजून आपल्याला अण्णासाहेबांकडे जायचं आहे. तेव्हा एकच आहे की हे कार्य आंतरराष्ट्रीय पर्यावरण संस्था तर करत आहे, त्यांचे पदाधिकारी करत आहेत. दुसरं, आमच्या आंतरराष्ट्रीय शांतिदूत परिवाराचे सेक्रेटरी मोहम्मद रफी शेख इथे उपस्थित आहेत. हे शांतिदूतच्या माध्यमातून आपण राष्ट्रपती शांतता, धार्मिक सेविका ही कामं करतो, पण त्याबरोबर मानवसेवा आणि निसर्ग सेवा हेही काम करतो. देवाभाऊ टोटल निसर्ग पर्यावरणाचं संवर्धन, संरक्षणाचं काम करतात. त्यांच्या कार्यासाठी त्यांचं अभिनंदन. त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती चालून आपण आपल्या भागात आपल्या परीनं कार्य करताय. आपले दैनंदिन व्यवहार सांभाळून, सामाजिक बांधिलकी समजून, निसर्गाच्या प्रती आपली एक कृतज्ञता म्हणून आपणही आपापल्या क्षेत्रात दैदिप्यमान कार्य करताय. या पुरस्कारामुळं तुमच्या कार्याची दखल घेतली आहे. तुम्हाला अधिक प्रोत्साहन मिळावं हाही संस्थेचा उद्देश आहे आणि आपल्याला मिळालेल्या पुरस्कारामुळे इतर जी बाकीची मंडळी आहेत त्यांना प्रेरणा मिळावी हाही या संस्थेचा उद्देश आहे. एका चांगल्या कार्यक्रमाचं चांगल्या पवित्र शहरात, या गावामध्ये, या ठिकाणी आयोजन केलं, त्याबद्दल देवा तांबे, त्यांची सर्व टीम, बरेचसे देवा आमचे मराठवाड्यातली मंडळी दिसतात, खूप बरं वाटलं. पुरस्कार्थी आहेत, स्टेजवरती आहेत, या सगळ्यांचं खूप खूप कौतुक. या ठिकाणी बोलावून देवानी आमचाही सत्कार केला पुरस्कार देऊन. आमच्या शांतिदूत परिवाराच्या सर्व सदस्यांचे मनापासून धन्यवाद. आणि या संस्थेच्या कार्याला, ऑलरेडी हे कार्य आंतरराष्ट्रीय पातळीवर जात आहे, परंतु अधिक जोमानं आणि अधिक मोठ्या प्रमाणावर हे कार्य घडावं आणि जसं आपला सत्कार देवाने केला तसं देवांचा सत्कार आंतरराष्ट्रीय संस्थांकडून, शासनाकडून येत्या काळामध्ये व्हावं ही अपेक्षा. खूप खूप धन्यवाद.